नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या 8 ते 10 दिवसांपासून होत असलेल्या दमदार आणि मुसळधार पावसामुळे तसेच तळकोकण प्रदेशात होत असणाऱ्या पावसामुळे दूधगंगा नदीच्या पाणीपात्रात वाढ होत असून कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्याने दूधगंगा नदीच्या पाणीपात्रात गुरुवारपासून 3 ते 4 फूट पाणीवाढ झालेली असून महापूर स्थिती निर्माण झाली आहे. नदीचे पाणी दूधगंगा नदीच्या पुलाच्या बरोबर येत असून पुलावर येण्यास 6 ते 7 फूट कमी आहे. तर नदीचे पाणी परिसरातील शेकडो एकर ऊस पीक क्षेत्रात आणि खरीप पिकांच्या क्षेत्रात पसरत आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास हा चालू असलेला मार्ग बंद होईल असं बोललं जात आहे. तर आजच चिक्कोडी तालुक्याचे कार्यनिर्वाहक अधिकारी SS Kodaralli यांनी दूधगंगा नदीपूल परिसरात भेट देऊन पाहणी केली आणि यावेळी ते म्हणाले की सततच्या पावसामुळे आणि धरणाच्या विसर्गामुळे नदीच्या पाणीपात्रात वाढ होत असून गंभीर स्थिती निर्माण होत आहे. तेव्हा नदी परिसराच्या गावातील जनतेनं सतर्क आणि जागरूक राहावं. नदी परिसरात असलेली आपापली जनावरे सुरक्षित ठिकाणी घेऊन जावी, तर नदी परिसरात असलेली आपली वस्ती स्थलांतरित करावी आणि यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं खबरदारी घ्यावी. यावेळी शमणेवाडी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी BK Yadgir म्हणाले, शमणेवाडी येथील नदी परिसरात एक कुटुंब आजच स्थलांतरित केलं असून नदी परिसर वस्तीमधील सुमारे 21 जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेली आहेत. यापुढे जर महापुराची गंभीर स्थिती निर्माण झाली तर आदेशानुसार निवारा केंद्र आणि स्थलांतरित जनावरांसाठी व्यवस्था करण्यात येत आहे. या प्रसंगी शमणेवाडी ग्रामपंचायतीचे सेक्रेटरी रामा कोरे, सहाय्यक सुमित शिरगुप्पे, शिव कमते यांच्यासह बेडकिहाळचे सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब पाटील, चांदमुल्ला आणि इतर युवक उपस्थित होते. त्याचबरोबर बेडकिहाळ ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले आणि इतर सदस्यांनी सफाई कामगारांच्या सहकार्याने सुभेदार मळा, बानगे, संगाने मळा, वसवाडे, दळगे मळा, खरात आणि शिवनगर शिंदे मळा, मगदुमनारे यांच्या वस्तीवरील नागरिकांना प्रत्यक्ष भेट देऊन महापुराबाबत जनजागृती आणि पूर्व खबरदारीच्या बाबत सांगितले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.